नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र शासन नगर परिषदमध्ये दहावीवर दहावी पात्रतेवर या ठिकाणी उमेदवारांची भरती असणार आहे आणि यामध्ये जे काही वेतन आहे ते वेतन या ठिकाणी अठरा हजार ते छप्पन्न हजार रुपयापर्यंतसुद्धा याचं वेतन असणार आहे. नगर परिषदेची ॲड आहे, त्या कारणामुळे थोडीशी महत्त्वाची वाटली म्हणून या ठिकाणी आपण ही गोष्ट ही ॲड या ठिकाणी प्रसारित करत आहोत. तर या ठिकाणी बघा, वडगाव नगर परिषदेच्या आस्थापनेवरील वर्ग चारमधील म्हणजे ग्रुप डीमधली ही पोस्ट आहे. अग्निशमन व पाणी पुरवठा या अत्यावश्यक विभागाकडील फायरमन व फिटर या स्थायी पदांची भरती करण्यात येत आहे. या भरतीसाठी दहावी, आय टी आय आणि M S C I T पात्रता उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. डिटेल यांनी काय मागितलेलं आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. परंतु या ठिकाणी वडगाव जे आहे हातकणंगले तालुक्यामधील नगर परिषद कोल्हापूर जिल्ह्यामधील, तर या ठिकाणी ह्या जागा आहेत. जागा कमी असणार आहेत, परंतु या ठिकाणी जर काही उमेदवारांना याचा फायदा होत असेल तर ते चांगली गोष्ट या ठिकाणी असणार आहे. दहावी, आय टी आय आणि M S C I T पात्रता उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना अठरा हजार ते छप्पन्न हजार या ठिकाणी मासिक वेतनसुद्धा या ठिकाणी दिले जाऊ शकते जाणार आहे. या भरतीसाठी तुम्ही ऑफलाईन अर्ज या ठिकाणी करायचा आहे. ऑफलाईन अर्ज करायचा आहे, ऑनलाईन अर्ज करायचा या ठिकाणी नाही आहे. त्या कारणामुळे बाय पोस्ट हा अर्ज तुम्हाला या ठिकाणी पाठवायचा असणार आहे. अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज ए फोर आकाराच्या कागदावर सोबतचे विहित नमुन्यात टंकलिखित करून पत्रव्यवहारासाठी पत्त्यामध्ये पिनकोड नंबरसह असलेल्या परिपूर्ण अर्ज माननीय मुख्याधिकारी वडगाव नगर परिषद तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी हा अर्ज पंधरा दिवसाच्या आत पाठवायचा आहे. म्हणजे या ठिकाणी पंधरा एक दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज हा पाठवू शकता. नगर परिषदेमध्ये पोचतील याची दक्षता घेऊन पोस्टाद्वारे या ठिकाणी पाठवावेत असं यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर विहित मुदतीनंतर प्राप्त होणाऱ्या तसेच विहित नमुन्यात नसलेल्या अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. अर्जाच्या पाकिटावर ठळक अक्षरात पदांचा उल्लेख या ठिकाणी करावा असं यांनी सांगितलेलं आहे. पात्रता धारण न करलेल्या ओके, काही हरकत नाही, हे महत्त्वाचा विषय नाही आहे. कागदपत्राच्या प्रमाणित प्रती म्हणजे तुमच्याकडे झेरॉक्स असायला पाहिजे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. डिटेल जी काही नोटिफिकेशन आहे याचं हे आपण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून ते डाउनलोड करू शकता आणि त्या ठिकाणी पूर्ण माहिती घेऊ शकता. आता या ठिकाणी बघा, जागा या ठिकाणी कमी असणार आहे, तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. परंतु आता जर तुम्ही जाहिरातीचा जर विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या ज्या काही जाहिराती आहेत त्या अशाच प्रकारच्या जाहिराती असणार आहेत. पोलीस भरती असेल, वनसेवक भरती असेल, वनरक्षक भरती असेल, यामध्ये बल्कमध्ये विद्यार्थ्यांची भरती होते, म्हणजे जवळपास दोन हजार तीन हजार जागा निघतात. त्या कारणामुळे कॅटेगरीला ज्या जागा येतात ह्या थोड्या जास्त येतात. परंतु बाकीच्या जर काही ॲड बघितल्या तुम्ही आरोग्य विभागाच्या किंवा पी डब्ल्यू डीच्या किंवा मग ट्रेझरी ऑफिसच्या किंवा अजून कुठल्या स्टेट गव्हर्नमेंटच्या तलाठी वगैरे जागा जेव्हा निघतील तेव्हा तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की कॅटेगरी वाईज फक्त दोन तीन चार पाच अशा जागा असणार आहेत. त्या कारणामुळे अशा प्रकारच्या ॲडच आता असणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्या कारणामुळे ज्या काही लहान लहान ॲड आहेत, जिल्हा लेवलवर ज्या काही ॲड आहेत त्या ॲडमध्ये जर तुम्ही बसत असाल, त्या पात्रता जर तुम्ही धारण करत असाल तर त्या ठिकाणी फॉर्म भरणं हे तुम्हाला या ठिकाणी गरजेचं असणार आहे, कारण की कॉम्पिटिशन भरपूर आहे आणि जिल्ह्यावाईजसुद्धा ज्या काही जाहिराती असतात त्याकडेसुद्धा तुमचं लक्ष या ठिकाणी असलं पाहिजे. ही कोल्हापूर जिल्ह्याची ॲड आहे. अजून जर काही ॲड असल्या वेगवेगळ्या जिल्ह्याच्या त्यासुद्धा आपल्या चॅनलवर आपण प्रसारित करणार आहोत. एक दोन विद्यार्थ्याला जरी फायदा झाला तरी आपला व्हिडिओ बनवण्याचा जो उद्देश आहे हा पूर्ण होणार आहे. त्या कारणामुळे अशा प्रकारच्या ॲडकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. या ठिकाणी बघा, फिटरसाठी जागा आहे, फायरमनसाठी जागा आहे, एक एक जागा आहे तिन्हीसाठी. या ठिकाणी कॅटेगरी वगैरे मागितलेली नाही आहे त्यांनी फिटरसाठी आणि फायरमनसाठी ओपनसाठी जागा आहे. जर तुम्ही या पा पात्रतेमध्ये बसत असाल तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. त्यासाठी ही अपडेट तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. ओके, धन्यवाद, thank you.